खळबळजनक, जिल्ह्यात पुन्हा एक खून. शेगाव येथून गायब झालेल्या कृष्णाचा मृतदेह सापडला भेंडवळच्या जंगलात. 23 जुलै रोजी शेगाव येथील संभाजीराजे चौक येथून एका अज्ञात व्यक्तीने शेगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील एका 14 वर्षीय मुलाला आपल्या दुचाकी वाहनावर बसून घेऊन गेला. रात्री उशिरापर्यंत मुलगा घरी न आल्यामुळे मुलाच्या नातेवाईकांनी शेगाव पोलीस स्टेशन गाठले. रात्री उशिरापर्यंत याबाबत पोलीस प्रशासनाने दखल घेत शोधाशोध केला आणि तशी यंत्रणा देखील धावायला सुरुवात झाली. पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या गावातील CCTV फुटेजचे निरीक्षण केल्यानंतर वाहन चालकाची ओळख पटल्यामुळे पोलीस प्रशासनाने यंत्रणा कामाला लावली आणि शोध घ्यायला सुरुवात केली. मात्र नियतीला काही वेगळंच हवं होतं. दिनांक 25 जुलै रोजी जळगाव जामोद पोलिसांकडून माहिती शेगाव पोलिसांना देण्यात आली की भास्तन येथील जंगलामध्ये एका 14 वर्षीय बालकाचा मृतदेह सापडला आहे. त्यामुळे त्या मृतदेहाची ओळख पटली. सकाळपासूनच संपूर्ण गावातील लोकांनी शेगाव पोलीस स्टेशन समोर गर्दी करून ठेवली होती, तर घटनास्थळीही शेकडो नागरिक जमा झाले होते. दुपारी पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांना पत्रकारांनी विचारले असता अजूनपर्यंत संपूर्णपणे आरोपीची चौकशी झालेली नसून संध्याकाळपर्यंत आम्ही आपणाला सविस्तर माहिती देऊ असं त्यांनी सांगितले. यात महत्त्वाचा विषय असा की बेपत्ता झालेला मुलगा हा नाबालिक असल्यामुळे त्वरित पोलिसांना यंत्रणा घुमवणे आवश्यक होते. या व्यतिरिक्त संपूर्ण शेगाव शहरामध्ये शासनाकडून CCTV लावलेले असताना आरोपीला शोधण्यामध्ये इतका वेळ का लागला हे सुद्धा महत्त्वाची बाब आहे. या प्रकरणामध्ये जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Narayan Sarkate, police head constable Tayyab Ali Sayyad, police Naik Ubarhande यांनी मोलाची कामगिरी केली. RC 24 news करता सूरज देशमुख, बुलढाणा.